मित्रांनो, तुम्ही बघू शकतात झाडावरती धामीन कशी चढलेली. माझ्या आयुष्यातील आठ वर्षाच्या अनुभवामध्ये आलेला हा पहिला प्रसंग मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. चाळीस ते पन्नास फुटावर ही धामीन वरती चढलेली होती मित्रांनो. कश तर चला मित्रांनो, बघूया आपलं चॅनल. चॅनलचं नाव आहे मित्रांनो सर्पमित्र Chetan Bhongal. आपल्या चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्याला कॉल आला आहे G P S Gautam polytechnic public school येथनं. तर मित्रांनो, साधारण चाळीस ते पन्नास फूट हायटीवर असणाऱ्या या झाडावरती माझ्या आयुष्यात आलेला पहिला प्रसंग हा तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे ती धामीनवरती चढलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, धामीन हा शेतकऱ्याचा एक मित्रच असतो. त्याची लांबी साधारण दीड ते अडीच मीटर, कधी कधी तिची लांबी साधारण तीन मीटरपेक्षाही जास्त असते. त्याचा रंग पिवळसर, तपकिरी, करडा, काळसर किंवा हिरवट, म्हणजे प्रदेशानुसार वातावरणानुसार बदलत असतो मित्रांनो. त्यात त्यांचे आहार उंदीर, बेडूक, पाल, छोटे छोटे किडे आणि जास्त करून ते शेतजमीन, जंगल, पाण्याची टाकी, वाडी वस्ती जिथं गारवा असेल त्या ठिकाणी जास्त असतात. आणि मित्रांनो, यात कोणत्याही प्रकारचं विष नसतं मित्रांनो, बिनविषारी साप असतो. फक्त हा पळण्याचा वेग त्याचा खूप जास्त असतो मित्रांनो, फार वेगाने सरळ पडते. मित्रांनो, धामिनीचे डोळे मोठे, गोल, बुबळे गोल असतात त्याचे. तर मित्रांनो, चला वेळ वाया न घालवता आपण त्या सापाला रेस्क्यू करूया. आपला पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, स्किप अजिबात करू नका. तुम्ही बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे साधारण हाईट चाळीस ते पन्नास फूट होती मित्रांनो. एक जरी हात जरी चुकला असता तर वरून खाली नक्कीच मी पडला असतो मित्रांनो, पण तुमचं प्रेम आहे माझ्यावर. बघू शकतात कित्येक बारीक फांटीवरती धामीनवरती चढलेले मित्रांनो. आपण मुख्य प्राण्यांना वाचवण्यासाठी नेहमी तत्पर असतो मित्रांनो. आपण त्या धामीनला अलगदपणे धरण्याचा प्रयत्न केला आणि धामीन आपण धरली पण आहोत मित्रांनो.
चला तर मित्रांनो, सापाला वरतून आपण रेस्क्यू केलेला आहे. योग्य त्या पद्धतीने आपण त्याला खाली घेण्याचा प्रयत्न करूया.
सध्या तो साप रेस्क्यू ॲक्शन मोडमध्ये खूप आहे, ॲग्रेसिव्ह खूप असल्यामुळे ती धामीन ती चावल्या बाईट झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची इजा तर होत नाही, पण ब्लड आपल्या खूप निघतं मित्रांनो. बिनविषारी साप आहे मित्रांनो तो. चला मित्रांनो घेऊया खाली. आपल्याकडे बरणी पण नव्हती, कुठली सेफ्टी इक्विपमेंट नसताना सुद्धा आपण तिथे गेलो, कारण की आपण लोकेशनपासून खूप जवळ होतं, आपण वरती आलो होतो, त्यामुळे आपण स्नेक रेस्क्यूसाठी स्टिक पण किंवा बरणी पण आणलेली नव्हती मित्रांनो. आणि वरनं लागलं पण माझ्या हाताला. चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण सापाला रेस्क्यू करूया, गोणीमध्ये पॅक करू आणि मुक्त जंगलामध्ये सोडून देऊ मित्रांनो. आणि नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपल्याला नवीन नवीन अपडेट भेटत जातील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी नक्की एक प्रयत्न करा मित्रांनो. आणि कधीच कोणत्याही सापाला मारू नये. नक्की आम्हाला कॉल करा. सर्पमित्र Chetan Bhongal, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो आठ बावन्न झिरो नऊ. तर मित्रांनो पुढं आपण व्हिडिओ नक्कीच बघा, तुम्हाला कशा प्रकारे नवीन अपडेट मिळतील. तसेच तुम्हाला आता पुढे सापाचे दात पण आपण दाखवणार आहे. त्यांना दात एकदम बारीक दात असतात मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, एकदम बारीक दात आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही चावल्यानंतर, फक्त रक्त निघतं आपल्या जिथे झाले चावलंय तिथे. मला बाईट करण्याचा प्रयत्न पण केला आहे, माझ्या हाताला बाईट पण झालं आहे मित्रांनो, नॉर्मल बाईट झालं आहे. हे प्रयत्न तुम्ही.